नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra News Time. सध्या नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे सध्या अनेकदा चर्चेचा भाग ठरतात आणि यामध्येच कालपासून एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. तक्रार घेऊन गेलेल्या नागरिकांना थेट काय म्हणाले खासदार बजरंग सोनवणे, पाहूयात. यामध्ये हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय, कारण खासदार नेमकं काय म्हणाले याची चर्चा सध्या होऊ लागली आहे. काय म्हणतायत नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांच्यातील हा संवाद काय आहे, पाहूया.
रस्ता व्हावा अशी आमची मागणी.
नाही, हे खासदाराच्या ह्याच्यात येतच नाही हे रस्ता. म्हणजे नाही, खासदार फंड वगैरे देता येत नाही.
तुमचं खासदार फंड सुद्धा तुम्ही देऊ शकता.
खासदार फंड रस्त्याला द्यायला काय पत्रावळ्या वाटायला काय रस्त्याला नाही, त्याला आमदाराच्या याच्यातून टाकला पाहिजे.
मग काय केलं पाहिजे? मग आमदार साहेबाला तुम्ही सांगा.
हा, मी आमदार साहेबाला सांगतो.
त्यांना तर झालं नाही पाच वर्षात, म्हणून तुमच्याकडे आलो.
हे झालं नाही, म्हणजे ते विरोधी पक्षात असल्यामुळे होते. माझ्याकडे येऊन पण हा विषय रस्त्याचा विषय खासदाराच्या अखत्यारीत येत नाहीये.
हम्म.
हा रस्त्याचा विषय जे आहे हे तुमचा रस्ता नियोजन समिती मला नाही देत धनंजय मुंडे नियोजन समिती.
नियोजन समिती करू शकते ना, त्यांना पण दिलेलं नियोजन.
हा, मग त्यांनाच बोललं पाहिजे, त्याच्याकडेच आहे सगळं, मालकच त्या धनंजय मुंडे जिल्ह्याचे. आम्ही काय माझ्याकडे.
मग आता काहीतरी केलं पाहिजे ना.